आज सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या बैठकीत राजकोट येथे गेलेल्या 7 पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
जिल्हा काँग्रेस सेवा दलाची आता मिटिंग झाली. त्या मिटिंगचं मतितार्थ असा होता की आम्हाला आता येणाऱ्या पुढल्या विधानसभेसाठी प्रत्येक तालुकावर आम्ही निरीक्षक नेमले आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं संघटन कसं वाढलं जाईल अजून इथून पुढं याच्यावर विचारविनिमयासाठी ही मिटिंग लावलेली होती. त्याचप्रमाणे परवा आमच्या राहुल गांधींच्यावर नको तो आक्षेप घेतला की अमेरिकेत जाऊन चुकीचं बोलले. वास्तविकता ज्यांनी आक्षेप घेतला त्यांना इंग्लिश कळत नसेल असा माझा त्यांच्याबद्दल काय आहे मत आहे. कारण राहुल गांधी त्या उद्देशानं बोलले नसताना सुद्धा ह्या भाजपला कुठलाच मार्ग नसताना काहीतरी लावून आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना बदनाम करायचा हा त्यांचा उद्देश आहे. त्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला असं पत्र देणार आहे की त्यांचा आम्ही धिक्कार करणार आहे की चुकीचे वागल्यामुळे. आणि बाकीचं आता आमच्या बाकीच्या सगळ्यांच्या निवड झाल्या आणि राजकोटला जी लोक आमची साथ गेली होती त्यांचे आम्ही सत्कार घेतले. सांगली जिल्ह्यात आता सेवादल आता स्पीडला आहे, सगळ्यात जास्त स्पीडला आहे, सक्रिय आहे आणि तळागाळात काम करणारी ही सेवादलाची टीम आहे. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला डावललं असं आम्ही म्हणू शकत नाही. भविष्यात ह्याचा विचार होईल. आता आमच्या हातात सत्ताच नाही तर डावलून घेतलं जवळ कसं म्हणायचं. विश्वजित कदम स्वतःहून जातीवर किंवा विशालदादा पाटील या दोघांचंही आमच्यावर लक्ष आहे आणि इथून पुढच्या काळात आम्हाला फार मोठं प्राधान्य द्यायचं असं त्यांनी निर्णय घेतला आहे. कारण सेवादल हा काँग्रेस पक्षाचा मूळ पाया आहे आणि तो मूळ पाया आम्ही विसरू शकत नाही असं दोघांचंही मत आहे. सन्मान्य विश्वजितदादा कदम आणि विशाल पाटील यांचं मत आहे.
आज सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाची बैठक पार पडली. यामध्ये आम्ही नवीन निवडी काही त्यामध्ये निवड केलेली आहे. तसेच राजकोट येथे जे आमचे पदाधिकारी तिथं राजकोटला गेले होते त्या 7 लोकांचा सत्कार इथं आज आम्ही संपन्न केला. त्याच पद्धतीनं राहुल गांधींच्यावरती जे आरोप केले भाजपनं त्याचा निषेध केला आणि त्या निषेधाचं बुधवारी आम्ही ते निवेदन कलेक्टर साहेबांना आम्ही सेवादलाच्या वतीने देणार आहे. आणि विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात प्रत्येक विधानसभा वाईज 8 विधानसभा सांगली जिल्ह्यामध्ये आहेत. त्या 8 विधानसभेचे सर्व निरीक्षक आम्ही नेमणूक करीत आहोत आणि त्या पद्धतीनं प्रत्येक तळागाळातील कार्यकर्त्यापर्यंत पोचणे, जनतेपर्यंत पोचवण्यासाठी आम्ही जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज अशी बैठका घेणार आहोत आणि सेवादल वाढवणार आहे. त्या पद्धतीनं सेवादल आणि काँग्रेस हा विचार लोकांपर्यंत पोहोचवणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसचे जे उमेदवार आहेत किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत हे जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी सेवादल तत्पर राहणार आहे, हे याच्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे.